गेल्या काही काळात भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघात थोडेसे वैचारिक मतभेद असल्याची चर्चा रंगली असतानाच रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान Narendra Modi यांनी नागपूर येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली. मोदी हे यापूर्वी अनेकदा नागपूरमध्ये गेले असले तरी आणि RSS च्या मुख्यालयात जाऊन आले असले तरी पंतप्रधान झाल्यापासून म्हणजे गेल्या दहा वर्षात ते प्रथमच संघाच्या स्मृती मंदिरात गेले आहेत. मोदींनी संघाचे संस्थापक केशव बळीराम Hedgewar यांच्या जयंतीनिमित्त रेशीमबाग येथील स्मारकाला अभिवादन केले. त्यांच्यासोबत संघ प्रमुख Mohan Bhagwat देखील उपस्थित होते. दोघांमध्ये या भेटीदरम्यान साधेपणाने संवाद झाला. विशेष म्हणजे ही भेट गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आणि संघाच्या शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवरती झाली आहे. परंतु मोदी गेल्या दहा वर्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालयात आणि रेशीमबागेतील Hedgewar स्मृती मंदिरात का गेले नाहीत? मोदी संघाच्या शताब्दी वर्षातच तेथे का गेले आहेत? यामागची कारणं काय असू शकतात? हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय trendy gappa. मोदींचा नागपूर दौरा हा अनेक कारणांमुळे महत्त्वाचा मानला गेला आहे. त्याला काय कारण आहेत बघूयात. संघ भाजप संबंध दूर करण्याचा प्रयत्न. गेल्या वर्षी भाजप आणि संघ यांच्यातील मतभेद चर्चेत होते. मात्र त्यानंतर संघ आणि भाजपमधील समन्वय वाढल्याचे भाजप सूत्रांचे म्हणणे आहे. मोदींनी अनेक प्रसंगी संघाच्या योगदानाचे कौतुक केले आहे. ही भेट दोघांमधील सहकार्य अधिक दृढ करण्याचा भाग मानली जात आहे. भाजप अध्यक्षपद निवड प्रक्रियेतील भूमिका. भाजप लवकरच नवीन अध्यक्षपदाची निवड करणार आहे. पारंपरिक पद्धतीने पारंपरिक पद्धतीने संघाची यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका असते. विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपत आला असून नवीन अध्यक्ष निवडण्यासाठी संघाच्या सहमतीची गरज भासू शकते. अशा परिस्थितीत Modi Bhagwat भेट महत्त्वाची मानली जात आहे. संघाच्या परंपरेचे पालन. संघाच्या परंपरेनुसार मोठ्या पदावरील व्यक्तींना निमंत्रणानंतरच मुख्यालयात जाण्याची पद्धत आहे. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त पंतप्रधान मोदींना निमंत्रित केले असण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मोदींनी Hedgewar स्मृती मंदिराला भेट दिली असे बोलले जात आहे. मोदींची संघ पार्श्वभूमी. Narendra Modi यांची राजकीय कारकीर्द संघातूनच सुरू झाली आहे. ते एकोणीसशे बहात्तर मध्ये अहमदाबादमध्ये संघाचे प्रचारक झाले. त्यामुळे पंतप्रधान पदावर असतानाही त्यांनी संघाच्या मूलभूत विचारसरणीशी असलेली आपली नाळ कायम ठेवली आहे. ही भेट त्यांच्या संघनिष्ठेचे प्रतीक म्हणूनही पाहिली जात आहे. स्थानिक राजकीय परिस्थिती. औरंगजेबाच्या कबरीच्या वादावरून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने निदर्शने केली होती. नागपूरमधील जातीय तणावाच्या पार्श्वभूमीवरही मोदींची ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. भाजप Hindutva च्या मुद्द्यावर अधिक ठाम असल्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करीत असल्याचे काही जाणकारांचे मत आहे. Hindutva आणि राष्ट्रवादाचा संदेश. काही विश्लेषकांच्या मते पंतप्रधानांनी संघ मुख्यालयाला भेट दिल्यामुळे भाजपकडून Hindutva आणि राष्ट्रवाद यांचा एकात्मिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जात आहे. ही भेट देशभरातील भाजप कार्यकर्त्यांसाठी एक महत्त्वाचा संदेश असू शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदींची नागपूर भेट ही संघ भाजप संबंध दृढ करण्यासाठी तसेच आगामी राजकीय घडामोडीच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जात आहे. यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त भाजपला संघाचा पाठिंबा मिळण्यास मदत होऊ शकते. तसेच Hindutva चा संदेश कार्यकर्त्यांमध्येही एकजुटीचा भाव निर्माण करण्याचा प्रयत्न यामध्ये असल्याचे जाणकार मानतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींची संघ मुख्यालयाला दिलेली भेट तुम्ही कशा प्रकारे पाहता? कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्र परिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.